Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडीओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात एक सुंदर आणि प्रेरणादायी विचार ऐकून करूया. माणसाजवळ पत हवी, ऐपत हवी आणि दुनियेला ठोकारण्याची जिगर हवी, मग दुनिया तुमचं कौतुक करते. हा विचार होता वपू काळे यांचा. आत्ताचा क्षण पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होतात. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या 22 मार्चच्या दिनविशेष या सत्रात. 22 मार्च हा दिवस जागतिक जलदिन म्हणून साजरा करण्यात येतो. UN water म्हणजेच युनायटेड नेशन वॉटर ही संस्था या दिवसाचे आयोजन करते. स्वच्छता आणि पाणी या दोन विषयांवर ही संस्था प्रामुख्याने काम करते. 1993 साली प्रथम जागतिक जलदिन साजरा करण्यात आला होता. पाणी, जल म्हणजे जीवनाचा स्रोत आहे. या पाण्याचे महत्त्व टिकवून ठेवण्याकरता दरवर्षी 22 मार्च रोजी जागतिक जलदिन, वर्ल्ड वॉटर डे जगभरात साजरा केला जातो. यावर्षी हा दिवस नेचर फॉर वॉटर या विषयाखाली साजरा केला जात आहे. आज 663 दशलक्षहून अधिक लोकांना सुरक्षित पाणी मिळत नाही, शिवाय उपलब्धही नाही. प्रदूषित पाण्याच्या वापरामुळे आरोग्यावर परिणाम होतो. या 21व्या शतकाच्या पाण्यासंबंधीच्या आव्हानावर मात करण्यासाठी आपण निसर्गाचा कसा उपयोग करून घेऊ शकतो याला दर्शवणारी ही संकल्पना आहे. ब्राझीलच्या रिओ the जेनेरिओमध्ये 1992 साली आयोजित पर्यावरण व विकासविषयक संयुक्त राष्ट्रसंघाच्या परिषदेत जागतिक जलदिनासाठी पुढाकार घेतला गेला. 1993 साली संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेकडून अधिकृतपणे 22 मार्चला जागतिक जलदिन साजरा करण्यास घोषित करण्यात आले. प्रथम जागतिक जलदिन 1993 साली साजरा केला गेला होता. अजून काही महत्त्वाच्या घडामोडींविषयीची माहिती आता आपण घेऊया. आजच्याच दिवशी 2004 साली कायदे पंडित आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बॅरिस्टर VM Tarkunde यांचं निधन झालं. त्यांचा जन्म 3 जुलै 1909 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1924मध्ये USA टुडेचे स्थापक अल नेऊहार्थ यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 19 एप्रिल 2013 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1945मध्ये अरब संघाची स्थापना करण्यात आली होती. 6 अरब देशांनी कैरो येथे या संघाची स्थापना केली.
अरब संघात सध्या 22 सदस्य राष्ट्र आहेत. 1933 साली डकाऊ छळछावणीची सुरुवात झाली. ही म्युनिचच्या डखाऊ उपनगरात नाझी राजवटीच्या काळातील छळछावणी होती. अजूनही तेथे तत्कालीन छळछावणीचे अवशेष जतन केले आहेत व छळछावणीत हौतात्म्य पत्करलेल्यांचे स्मारक करण्यात आले आहे. आजच्याच दिवशी 1930 साली ख्रिश्चन प्रसारण नेटवर्कचे स्थापक पॅट रॉबर्टसन यांचा जन्म झाला. 1739मध्ये नादिर शहाने दिल्ली ताब्यात घेतली. 20 मार्च 1739 रोजी त्याने दिल्लीत शिरकाव केला होता आणि अवघ्या 2 दिवसात दिल्ली काबीज केली. आजच्याच दिवशी 1797मध्ये जर्मन सम्राट विल्यम पहिला यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू 9 मार्च 1888 रोजी झाला. 1969मध्ये इंडियन पेट्रोकेमिकल्स कॉर्पोरेशन लिमिटेडचे उद्घाटन झाले. कंपनीचे 1970मध्ये वडोदरा येथे पहिल्या पेट्रोकेमिकल्स कॉम्प्लेक्सचे बांधकाम सुरू करण्यात आले होते. आजच्याच दिवशी 1883मध्ये क्रांतिकारक सूर्यसेन यांचा जन्म झाला. त्यांनी भारतीय रिपब्लिकन आर्मीची स्थापना केली आणि चटगाव विद्रोहात यशस्वी नेतृत्व केले. 1984मध्ये लेखक आणि पत्रकार प्रभाकर पाध्ये यांचे निधन झाले. 1982 साली त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार दिला गेला. आजच्याच दिवशी 1970मध्ये हमीद दलवाई यांनी पुणे येथे मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना केली. मंडळाच्या जाहीरनाम्यात भारतातील हिंदू आणि मुस्लिम समाजातील प्रबोधनाची दरी भरून काढून खऱ्या अर्थी या दोन्ही समाजांचे संबंध सुधारणे, राष्ट्रीय एकात्मता निर्माण होणे आणि भारतीय प्रजासत्ताकात मुस्लिम समाज राष्ट्रजीवनाचा एक सन्माननीय सदस्य नांदणे, स्त्री पुरुष समानता निर्माण होणे या निकडीतून मंडळाची स्थापना करण्यात येत असल्याचे म्हटले आहे. आजच्याच दिवशी 1924 साली नाटककार आणि पटकथाकार मधुसूदन कालेलकर यांचा जन्म झाला. आजही लोकप्रिय असलेले निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई या अंगाई गीताचे लेखन त्यांनी केलं होतं. त्यांचा मृत्यू 17 डिसेंबर 1985 रोजी झाला. आजच्याच दिवशी 1890मध्ये रामचंद्र चॅटर्जी पॅराशूटमधून उतरणारे पहिले व्यक्ती बनले. त्यांनी कोलकाता येथून 3500 उंचीवरून पॅराशूट घालून सायंकाळी 5:30 उडी मारली व खाली उतरले. आजच्याच दिवशी 1949 साली जॉर्डन हा देश स्वतंत्र झाला. जॉर्डन हा पश्चिम आशियातील एक राजसत्ताक देश आहे. हा देश जॉर्डन नदीच्या पूर्व तीरावर वसला असून याच्या आग्नेयेस सौदी अरेबिया, पूर्वेस इराक, उत्तरेस सिरिया व पश्चिमेस मृत समुद्रावर सहअधिकार असलेले इस्रायल व वेस्ट बँक हे देश आहेत.
अम्मान ही जॉर्डनची राजधानी आहे. जॉर्डन या देशाला ऐतिहासिकदृष्ट्या वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे, कारण या भागात आत्तापर्यंत मानवाच्या सर्वात जुन्या सांस्कृतिक जडणघडणीचे अवशेष सापडले आहेत आणि अजूनही सापडत आहेत. प्राचीन काळापासून या प्रदेशात आणि त्याच्या चारही बाजूला प्रबळ राज्य साम्राज्य असल्याने महत्त्व होते. तसेच महत्त्वाचे व्यापारी मार्ग येथून जात असल्याने या भागाला अनन्यसाधारण राजकीय आणि आर्थिक महत्त्व पूर्वी होते. इसवी सन पूर्वी चौथ्या शतकाच्या आसपास स्थापन झालेल्या नॅबॅतियन राज्याचे अवशेष या ठिकाणी पाहायला मिळतात. या नॅबेतियन राज्याचे पेत्रा दरी, पेत्रा व्हॅली हे त्यापैकी सर्वात महत्त्वाचे आणि जगप्रसिद्ध ठिकाण होते. 1946 साली जॉर्डनला ब्रिटनने पूर्ण स्वातंत्र्य जाहीर केले आणि पहिला राजा अब्दुल्ला आधुनिक जॉर्डनचा पहिला राजा बनला. आजच्याच दिवशी 1949 साली माध्यमिक शालांत परीक्षेची सुरुवात करण्यात आली. 1933मध्ये इराणचे पहिले अध्यक्ष अबोल हसन बनी सद्र यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी 1928 साली महाराष्ट्र साहित्य पत्रिकेची सुरुवात झाली होती. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आपलं DINVISHESH हे सत्र. तुम्हाला आमचं DINVISHESH हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. तुमचे फीडबॅक आम्हाला गरजेचे आहे. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.